Vaishalis Recipe आज आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी kairiche चार चटपटीत प्रकार बनवतोय. तर बऱ्याच वेळेस उन्हाळ्यात आपल्याला भाजी खावीशी वाटत नाही. हे कैरीचे जर प्रकार तुम्ही बनवून ठेवले तर जेवणाची रंगत नक्कीच वाढेल. इथे मी आता तोतापुरी जी कैरी येते ती घेतली आहे, तुम्ही कुठलीही घेऊ शकता. कैरीला धुवून नंतर पुसून घेतलं. आता सोलण्याने ह्याचं साल काढून घ्यायचं आहे आणि नंतर या कैरीला आपल्याला कट करायचं आहे आणि थोडी कैरी मी किसून पण घेणार आहे. सुरुवातीला आपण kairicha thecha बनवतोय, त्यासाठी मी इथे आता एक कप किसलेली कैरी घेतली आहे, ती एका भांड्यात काढूया. आणि आता आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे, तर त्यासाठी मी मूठभर कोथिंबीर धुवून घेतली आहे. चार ते पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, तुम्हाला जसं तिखट लागतं त्याप्रमाणे मिरची घ्यायची आहे. अर्धा चमचा जिरे आणि चार लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत. मीठ घालूया आणि आता याला खलबत्त्यात कुटून घ्यायचं आहे. तर याचं वाटण तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता, पण असं ठेचून घेतलं म्हणजे चव थोडी वेगळी लागते. तर आता आपलं हे कुटून झालेलं आहे, या कैरीमध्ये घालूया आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालू शकता, पण असा ठेचासुद्धा खायला खूप खमंग लागतो. यावरून आता एक फोडणी घालायची आहे, तर त्यासाठी मी तेल गरम करून घेतलंय. अर्धा चमचा मोहरी घालूया आणि थोडासा हिंग पण घालायचा आहे. आणि ही फोडणी आता या कैरीवर घालूया, म्हणजे या ठेच्यावर घालायची आहे. सगळं मिक्स करून घ्यायचंय. तर मस्त असा कैरीचा खमंग झणझणीत ठेचा तयार आहे. कैरीचा दुसरा प्रकार करण्यासाठी इथे मी एक कप किसलेली कैरी घेतली आहे, तर ती एका भांड्यात घालूया. आणि दीड टेबलस्पून मी इथे विकत जो बाजारात कैरी लोणच्याचा मसाला मिळतो तो घातलाय. याऐवजी तुम्ही एक चमचा मोहरी पूड सुद्धा घालू शकता. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मीठ घालायचंय. पाव चमच्याला थोडासा कमी हिंग घातलाय. हे सगळं आता मिक्स करून घेऊया. तर थोडासा मी गूळ घातलाय, तर गूळ आवडत असेल तरच घाला, पण आंबट गोड चव छान लागते. तर हा takku तुम्ही असा सुद्धा खाऊ शकता, पण मी आज यावरून एक फोडणी घालणार आहे. अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी छान तडतडायला लागली की अर्धा चमचा जिरे घालायचेत आणि यावरून ही गरम फोडणी घालायची नाही, थोडीशी थंड झाल्यावर घालायची आहे. तर आता ही थोडीशी थंड झालेली आहे, फोडणी घालून सगळं मिक्स करून घेऊया. तर असा takku थालपीठासोबत, पराठ्यासोबत किंवा अगदी पोळीसोबत खायला सुद्धा खूप छान लागतो.
आता कैरीची चटपटीत हिरवी चटणी करण्यासाठी एक कप मी कैरीच्या फोडी घेतल्या आहेत आणि अर्धा कपाला थोडंसं जास्त ओलं खोबरं घातलंय. ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरंसुद्धा घालू शकता. मूठभर कोथिंबीर घालायची आहे. चार ते पाच हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे आणि एक चमचा मीठ घालायचं आहे. आणि ही चटणी आता मिक्सरमधून थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायची आहे. तर मी इथे आता वाटून घेतली आहे, एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. एक फोडणी तयार करून घेतली आहे तेल मोहरीची, त्यामध्ये कढीपत्ता आणि थोडा हिंग घालायचा आहे. तर ही चटणीसुद्धा खायला मस्त लागते. आता आपण कांदा kairichi Chutney बनवतोय, तर त्यासाठी मी एक कप कैरीच्या फोडी घेतल्या आहेत आणि एक कपच कांदा घेतलाय. अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घालायचेत, थोडासा गूळ घालायचा आहे, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचाला थोडंसं जास्त मीठ घातलंय आणि याला मिक्सरमधून वाटून घ्यायचंय. तर इथे आपली ही चटणीसुद्धा वाटून झालेली आहे. ही चटणी तुम्ही अगदी गूळ न घालता सुद्धा बनवू शकता. तुमची कैरी किती आंबट आहे त्यानुसार गुळाचा वापर करायचा आहे. आता यावरून सुद्धा फोडणी घालायची आहे. तर मस्त आपले kairiche चार चटपटीत प्रकार तयार आहेत. तर जरूर बनवा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.